सर, तुम्ही तुमच्या मतदारसंघामध्ये 20,000 मतांनी चांदिवलीमधनं तुमचा पराभव झाला आहे, परंतु या सगळ्या संदर्भात आता तुम्ही आवाज उठवताय EVMच्या संदर्भात. VVPAT EVM मशीनची तुम्ही तपासणीची मागणी केली आहे, काय?
निश्चितपणे, कारण ज्याप्रमाणे लोक आमची गेल्या 3 दिवसामध्ये वेगवेगळ्या विभागातून लोकांनी माहिती दिलेली आहे आणि लोक म्हणतात येऊन की साहेब, आमच्या मोहल्ल्यामध्ये, आमच्या पॉकेटमध्ये आम्ही काँग्रेसलाच मतदान केलेली आहे, MVला केलीच नाही आहे, एवढी मतं त्यांना गेली कसे? तर अशा प्रकारचे अनेक प्रश्न निर्माण झालेले आहे. त्या प्रश्नाच्या निवारण व्हावा म्हणून जो सुप्रीम कोर्टाच्या तरतूदप्रमाणे केंद्रीय निवडणूक आयोगाने 5% मशीनाची तपासणी करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे, त्या निर्णयानुषंगाने आम्ही 5% मशीनची तपासणी करण्यासाठी जी रक्कम वगैरे होती ती भरलेली आहे निवडणूक जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांकडे आणि ते आम्ही करणार आहोत.
निष्पन्न होईल.
हां, एक विषय आहे, एक शंका आहे, अनेक प्रकारची शंका, जसं मतदान अचानक वाढणे आणि ज्या मतदारसंघामध्ये, ज्या पोलिंग स्टेशन बूथमध्ये कधीच गेल्या 5-6 निवडणुकामध्ये बूथमध्ये मतदान ज्या संख्यामध्ये विरोधी पक्षाला झाला आहे आमचं, त्यांना कधीच मिळाला नसल्यामुळे तो एरियामध्ये 250 200-200 मतं जास्त दिसून येत आहे आणि त्या विभागाचे लोकसुद्धा येऊन आम्हाला सांगत आहे. म्हणून ही दोन्ही गोष्टी समोर ठेवल्यानंतर थोडी शंका निश्चितपणे निर्माण झालेली आहे की कुछ तो है जिसकी पर्दादारी है.
खरं तर नाना पटोले यांनी आता 76 लाखांचं जे मतदान वाढलंय त्या संदर्भात प्रश्नचिन्ह उपस्थित केलाय, परंतु भाजपचे नेते मंडळी आता नाना पटोलेंवरती टीका करतात आहेत की त्याच EVMच्या जोरावरती नाना पटोले जिंकून आलेत म्हणून.
नाही, EVMच्या जोरावर नाही जिंकून आले, ते बॅलेट पेपरवर निवडून आले. बॅलेट पेपरच्या वर जे मतदान मिळालेलं आहे, मला वाटतं की त्या मतामध्ये ते निवडून आलेले आहे. असू दे, आम्ही क्लिअर कट अशा म्हणत नाही आहे, परंतु शंका आहे ना, विषय आहे ना समोर. अनेक विभागाच्या, अनेक मतदारसंघाची अनेक तक्रारी आलेली आहे. त्या तक्राराची शहानिशा या लोकशाहीमध्ये झाली पाहिजे की नाही? लोकशाही आमचा मूल गाभारा आहे या देशाच्या आणि राज्याच्या. जर लोकशाहीची हत्या होण्याची शंका होत असेल तर तिची शंका कुशंका मिटली पाहिजे. आणि जर खरोखर होत असेल, ज्याप्रमाणे त्या निकाल आलेला आहे, ज्याप्रमाणे तक्रारी आलेली आहेत, ज्याप्रमाणे प्रत्येक विधानसभा मतदारसंघाच्या उमेदवारांनी वेगवेगळी प्रकारची तक्रार केलेली आहे, अनेक एक्सपर्टनी तक्रार केलेली आहे, देशाच्या मंत्र्यांच्या प्रमुखांनी केलेली आहे, त्यांनी विश्लेषण दिलेलं आहे. अनेक राजनीतिक पंडित जे आहेत, ज्यांना आपण म्हणतोय, त्यांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या विश्लेषण आहे. तर शंका लोकशाहीमध्ये या विषयावर निवडणुकाच्या सिस्टमवर राहिला नाही पाहिजे, या आमचा मत आहे, ही आमची भूमिका आहे.
युबीटी असं म्हणते आहे की जर मुख्यमंत्री पदाचा चेहरा आधीच घोषित केला असता uddhav thackeray यांना, तर कदाचित 2-3% मतदान वाढलं असतं.
ठीक आहे, हे बघा, प्रत्येक पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांच्या वेगळ्या वेगळी भावना असते, पण जे काय निवडणुका सीट वाटपाचा असेल, मुख्यमंत्री सामूहिक निर्णय घेऊनच मुख्यमंत्रीबद्दल जो विषय होता की निवडणुकानंतर लोकतांत्रिक प्रक्रियेच्या माध्यमातून आम्ही ते निर्णय घेऊ, ते सामूहिक निर्णय होता महाविकास आघाडीच्या प्रत्येक पक्षाच्या नेत्यांचा. तर आज हे सगळी गोष्टी काढणं बोलणं मला वाटतं की चुकीचं आहे.
परंतु congress चे नेते हवेत होते असं देखील अंबादास दानवे म्हणतात आहेत.
ठीक आहे, असा कोणी कोण हवेमध्ये होता, कोण जमिनीवर होता, ते सगळे आता त्याच्यावर आम्हाला काय प्रतिक्रिया द्यायचं नाही आहे. पण आमच्यामधून जर काही त्रुटी झाली असेल, महाविकास आघाडीमध्ये काय काय त्रुटी झाली आहे, पक्षामध्ये काय काय त्रुटी, कमी आम्ही कुठे पडलो, मशीनेचा काय विषय आहे, इलेक्ट्रॉल सिस्टममध्ये कुठे कुठे काय काय झालेलं आहे, त्या प्रत्येक विषयावर आमची सगळ्यांची आमचा मंथन सुरू आहे. आम्ही सगळी माहिती काढत आहोत, विश्लेषण करत आहोत आणि ते जे जे आमच्या समोर जे जे विषय येत आहे त्या त्या विषय आम्ही पुढे घेऊन जाणार आहोत.
सर, विधानसभा निवडणुकीमध्ये कुठेतरी congress च्या उमेदवारांना shivsena किंवा राष्ट्रवादीची मदत कमी पडली म्हणून पराभव झाला, असा काही चित्र दिसतंय का कुठे कुठे?
आज कोणावर अशा प्रकारचा आरोप करणं चुकीचं आहे. आम्ही कोणावर आज अशा प्रकारच्या महाविकास आघाडीचे सर्व नेते मिळून या निवडणुका आम्ही लढलेलो आहोत. मी जसं सांगितलं की प्रत्येक विषयाबद्दल आम्ही सगळे विश्लेषण करत आहोत. 2-4 दिवसामध्ये सगळे वस्तुस्थिती समोर आल्यानंतर जे जे काय विषय असेल ते ते मीडियाच्या समोर ठेवू आम्ही.
हिंदी, एक मिनट, हिंदी हिंदी हिंदी, एक मिनट. नहीं, हिंदी कर लो यार, है ना बात.
हिंदी होना फिर नो वन टू वन, मुझे जल्दी जाना है प्लीज.
नहीं नहीं नहीं, करने दो. नसीम भाई, आपने चुनाव में जो पराभव हुआ उसके बाद वीवीपैट के लिए आपने आवेदन दिया है क्या?
हाँ, वीवीपैट और बाकी का जो भी इलेक्ट्रल सिस्टम है वो सभी चेक करने के लिए हमने जो सुप्रीम कोर्ट, माननीय सुप्रीम कोर्ट ने इलेक्शन चीफ को जो आदेश दिया था और उनका जो सर्कुलर है उसके मुताबिक 5% मशीन की चेकिंग करवाने का जो प्रोविज़न है उस प्रोविज़न के तहत हम लोगों ने अप्लाई किया है. उसकी जो फीस थी वो लीगल भरी है, क्योंकि बहुत सारे क्षेत्रों में शिकायतें उस तरह से मिली हैं और लोकतंत्र में इलेक्ट्रल सिस्टम के ऊपर कोई क्वेश्चन मार्क नहीं होना चाहिए, कोई शक नहीं होने चाहिए, ट्रांसपेरेंसी के साथ सारी चीज़ें होनी चाहिए। तो इसीलिए हमने वो टेस्ट कराने का फैसला किया है, चेक कराने का फैसला किया है, क्योंकि आज जिस तरह से पूरे महाराष्ट्र में अलग अलग विधानसभा क्षेत्रों में से उम्मीदवारों की शिकायतें आ रही हैं, अलग अलग जो राजनीतिक विश्लेषक हैं उनकी जो शिकायतें आ रही हैं, उनके जो अपने अपने लॉजिक्स आ रहे हैं, और तो वो तमाम सारी चीज़ों को स्वाभाविक है कि इलेक्टोरल सिस्टम पर चुनाव आयोग के काम करने के तरीके के ऊपर एक सवालिया निशान जरूर खड़ा हुआ है, प्रश्न चिन्ह लगा हुआ है। और अगर ऐसा है तो ये देश के लिए, देश के लोकतंत्र के लिए बहुत बड़ा खतरा है। देश के लोकतंत्र की एक तरह से हत्या हो रही है ये कहा जाएगा। इसे हम सबको रोकना चाहिए और जहाँ जहाँ पे जरूरत पड़े हम सबको लोकतंत्र को बचाने के लिए हमें कार्रवाई करनी चाहिए।
uddhav thackeray की shivsena की पार्टी के नेता अंबादास दानवे कह रहे हैं कि उनके विधायकों ने उद्धव जी से कहा है कि अब जो महानगर पालिकाओं के चुनाव होंगे वो अकेले के दम पे लड़ना चाहिए, महायुति से बाहर निकल जाना चाहिए, महाविकास आघाड़ी।
मुझे नहीं लगता। आज ही संजय जी का आज ही बयान आया है कि महाविकास आघाड़ी इंटेक्ट है, एक है, हम लोग मिलकर आगे आगे आने वाले दिनों में सारी लड़ाई लड़ेंगे, सारी चर्चा करेंगे, चर्चा करके लड़ाई आगे ले जाएंगे।
वो कह रहे हैं कि मुख्यमंत्री पद का अगर चेहरा घोषित किया होता तो उससे फायदा होता, इस तरह की बातें आ रही है।
देखिए, हर पार्टी का कार्यकर्ता अपनी अपनी भावना अलग अलग तरह से व्यक्त करता है। जो भी चुनाव में चाहे मैनिफेस्टो हो, फाइव गारंटी हो, मुख्यमंत्री के चेहरे का विषय हो या कंपेन हो, सारी चीज़ों पर सभी पार्टियों ने सामूहिक तौर पर निर्णय लेकर आगे काम किया है।
आज की बैठक में आखिर क्या हुआ, क्या चर्चा हुई, क्या कोई संदेश दिया है, कोई कान मंत्र दिया है?
नहीं, सभी उम्मीदवार जिला अध्यक्ष आज हमारे महाराष्ट्र के आए थे और उन्होंने अपने स्तर के पर सारी बातें बताई हैं, सारे जो उनकी शिकायतें थी वो किया है। चुनाव प्रक्रिया को लेकर बहुत सारी शिकायतें उन्होंने की है। तो मुझे लगता है कि और उसके ऊपर कार्रवाई प्रांत अध्यक्ष नाना पटोले जी और पूर्व मुख्यमंत्री सब मिलकर पृथ्वीराज चौहान जी, हम लोगों ने सुना है और उस पर कार्रवाई करेंगे।
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.